नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच हिंदी चॅनलवरती थोड्याच वेळात दहा वाजेपर्यंत साप्ताहिक हवामानाचा अंदाज पूर्ण देशभराचा देण्यात येईल, तोही नक्की पहा. सध्या राज्यातील स्थिती पाहिली तर राज्याकडे पश्चिमेकडून पुन्हा एकदा वारे सक्रिय झालेत, कारण या ठिकाणी पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा बांगलादेशच्या आसपासच्या भागांमध्ये चक्राकार वारे आहेत. सोबतच कोरडे वारे उत्तर भारताकडे सुद्धा सक्रिय झालेले आहेत, त्यामुळे मान्सून वेगाने माघारी फिरू लागलेला आहे. राज्यातीलही बऱ्यापैकी भागांमध्ये आता हवामान कोरडं पाहायला मिळतंय आणि येत्या दोन ते तीन दिवसात हवामान विभाग राज्यातील काही भागातून मान्सून माघारी गेल्याचं जाहीरही करेल. पण तिथून पुढे सुद्धा राज्यामध्ये मान्सून काही ठिकाणी मान्सून जरी गेला तर काही ठिकाणी असे आहेत, दक्षिणेतील भाग असे आहेत ज्या ठिकाणी पावसाची शक्यता ही येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. बाकी सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर पश्चिम विदर्भात काही अंशी ढगाळ वातावरण, उत्तर महाराष्ट्रात काही अंशी ढगाळ वातावरण, पुणे, सातारा, कोल्हापूर काही अंशी ढगाळ वातावरण, कोकणात काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तरी सध्या तरी पाऊस येणारे ढग राज्यात नाहीत. मात्र येत्या चोवीस तासाचा जर अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे खास करून मध्यापासून पूर्वेकडचे भाग असू शकतात, नगरचे दक्षिण भाग, बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि वादळवाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता राहील. तर राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये क्वचित कुठे जर का स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर ठिकाणी खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.